shreeswamisamarth. स्वामींची मूर्ती स्थापना. आपल्या कुटुंबात स्वामींचे अधिष्ठान असणे फार गरजेचे. जसे घरात करता पुरुष असतो, त्याच्याशिवाय घर अपूर्ण असते, त्याचप्रमाणे आपल्या घरात स्वामींचे अधिष्ठान असणे आपल्या कुटुंबासाठी फार महत्त्वाचे व आपल्या भाग्याचे. ज्या ज्या स्वामी सेवकऱ्यांकडे स्वामींची मूर्ती असेल किंवा नवीन घेतली असेल त्या त्या स्वामी सेवकऱ्यांनी पुढील प्रमाणे स्थापनेसाठी गुरुवारी अभिषेक करून प्राणप्रतिष्ठा करणे. स्वामींना साधी भोळी सेवा आवडते, त्यामुळे पुढील सेवा ही साधी सरळ सर्व स्वामी सेवकऱ्यांना करता येईल अशी आहे. एक, हातात पळीभर पाणी घेणे, त्यात दोन दाणे अक्षता टाकणे व स्वामींना विनंती करणे पुढील प्रमाणे. आज गुरुवार रोजी मी आपल्या संपूर्ण नावाचा उल्लेख करून आपल्या या घरात स्वामी आपली प्रतिष्ठापना करत आहे. या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वामी आजपासून आपण स्वीकारा. कुलदेवी कुलदैवत तथा पितरांची देखील सेवा स्वामी तुम्ही आमच्याकडून करवून घ्या. तसेच माझी, माझ्या संपूर्ण कुटुंबाची सांसारिक, कौटुंबिक, आर्थिक, पारमार्थिक व आरोग्याची संपूर्ण जबाबदारी तुम्ही सांभाळा. तुमची कृपादृष्टी सतत माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहू द्या. आज मी पुढील सेवा करून तुमच्या मूर्तीवर अभिषेक करत आहे, ती आपण स्वीकारा. एवढे बोलून पाणी ताम्हणात सोडावे व नमस्कार करावा. एका ताम्हणात स्वामींची मूर्ती ठेवणे, अष्टगंध लावणे, अक्षता टाकणे, धूप दीप ओवाळणे, पळीने किंवा गळकीने गाईच्या दुधाचा किंवा शुद्ध पाण्याचा अभिषेक करावा. अभिषेक करताना पुढील मंत्र स्तोत्रांचे पठण करावे व पाण्याची अथवा दुधाची संततधार स्वामींच्या मूर्तीवर चालू ठेवावी. श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, गणपती अथर्व शीर्ष एक वेळा, पुरुष सूक्त अकरा वेळा, पवमान सूक्त एक वेळा, स्त्री सूक्त सोळा वेळा, सिद्ध मंगल स्तोत्र अकरा वेळा. ज्यांना गुरुवार अभिषेक करायचे असेल त्यांनी वरील स्तोत्र एक एक वेळा पठण करावे. पठण झाल्यावर स्वामींची मूर्ती शुद्ध जलाने स्वच्छ करणे, स्वच्छ कापडाला पुसून घेणे. स्वामींची मूर्ती देवघरातील सर्वात वरच्या पायरीवर ठेवणे, कारण स्वामी अवर्गातील देवत्व आहे. स्वामींची मूर्ती जिथे ठेवणार तिथे आधी दोन दाणे अक्षता घेऊन श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामी असे बोलून त्या जागेवर ठेवणे. स्वामींच्या मूर्तीला वस्त्र परिधान करून त्या जागेवर मूर्ती ठेवणे व स्वामींच्या मूर्तीला हिना अत्तर लावणे.
श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. अष्टगंधकम विलेपनार्थे समर्पयामी असे बोलून स्वामींना अष्टगंध लावणे. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पुष्पम समर्पयामी असे बोलून पुष्प आणि तुलसी बिल्वपात्र अर्पण करावे. धूपम आघ्रपयामी असे बोलून स्वामींना धूप दाखवणे. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः दीपम दर्शयामी असे बोलून दीप ओवाळणे. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः नैवेद्यम समर्पयामी असे बोलून नैवेद्य दाखवावा. नैवेद्य कसा दाखवावा? सर्वप्रथम देवघरासमोर पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थावर तुळशीचे पान ठेवावे. पानाचे देठ महाराजांकडे होईल असे ठेवावे. प्रथम धूप व नंतर दीप तीन वेळा अर्धचंद्राकृती ओवाळावा. तुळशीपत्र पाण्यात बुडवून घ्यावे व नैवेद्यावर पाणी शिंपडावे. त्यावेळी सत्यंत वर्तन परिसिंचयामी असे म्हणावे. तेच तुळशीपत्र पुन्हा पाण्यात बुडून नैवेद्याभोवती तीन वेळा फिरवत गायत्री मंत्र म्हणावा. हे मंत्र म्हणावे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असे म्हणून हातातील तुळशीपत्र स्वामींसमोर ठेवावे. वरील कृती पुन्हा करून दुसरे तुळशीपत्र पुन्हा वाहावे. त्यानंतर स्वामींची आरती करणे. प्रसाद सर्वांनी ग्रहण करणे. पुढील प्रमाणे रोज नित्यसेवा न चुकता करणे. श्री स्वामी स्तवन, श्री स्वामी समर्थ अकरा माळ, श्री स्वामी चरित्र सारामृत मंत्र एक अथवा अकरा वेळा.
तारक.
श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास मार्ग व सेवा केंद्र दिंडोरी प्रणित. धन्यवाद.